नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल जे पृथ्वीराज केसरी मैदान पार पडलं त्यामध्ये बकासूर आणि बकासूरच्या जोडीला होता दहीगावकरांचा पाखऱ्या. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनला गाडी एकदम कडाच्या तासाला होती पड पब्लिक साईडला. तर नक्कीच बकासूरसोबत काय घडलं ते आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की बकासूर आणि दहीगावचा पाखऱ्या जेव्हा त्यांनी गटपास तर इझी गटपास केला, आपण बघितलंच, एकदम टॉपला गाडी पुढं होती. तर त्यानंतर सेमी क्रमांक तीनला त्यांच्या तास क्रमांक सातला त्यांची गाडी पळणार होती. तर नक्कीच त्यावरती आपले बबलू चाचा गाडीवर ड्रायव्हर नव्हते. नक्कीच बबलू चाचा कुठे गेले, तर बबलू चाचांना काय झालं यांना सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर नक्कीच याचं उत्तर मला पण देखील माहीत नाही, पण ज्यांना कोणाला माहीत आहे बबलू चाचा गाडीवर का नाही बसले ते त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की बबलू चाचा असते तर काहीतरी निकाल वेगळाच असता. तर मित्रांनो, कालचा जो पायरा जो होता जो पाखरेसोबत केला तो अचानक झालेला पायरा होता, कारण की आधी आपला सप्तहिंद केसरी भारतभर आपला बकासूर पळणार होता, पहिल्यांदाच ही जोडी पळणार होती. तर नक्कीच काहीतरी इतिहास घडला असता ही जोडी पळाली असती तर. तर मित्रांनो, ही जोडी सगळ्यांना एक आतुरता लागलेली होती की ही जोडी कधी पळणार, या मैदानात देखील आपली ही जोडी दिसणार होती, पण काही कारणास्तव ही जोडी आपल्याला पळताना नाही दिसली. नक्कीच आगामी काळामध्ये ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. तर सर्व बकासूर प्रेमी काल नाराज झाले, मी मी देखील काल नाराज झालो, कारण की आपण बघितलंच पब्लिक साईडला गाडी लागली, पब्लिक साईडला जो पाखऱ्या होता पाखऱ्याला पब्लिक साईडला टाकलेलं, जर तेव्हा गाडीचं सुट्टी झाली तेव्हा पाखऱ्यांनी एका साईडला गाडी ओढली, तुम्हाला तर माहीतच बघितलं असेल तर माहीतच असेल. तर मित्रांनो, पब्लिक साईडला जे पब्लिक काय करत होतं, आत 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 आल्यामुळे ती गाडी जरा दबकत दबकत पळत होती, त्यामुळे गाडीचं स्पीड जी आहे ती खूप खूप कमी राहिलं आणि गाडी खूप मागं राहिली. तर आता त्यामध्ये त्या सेमीमध्ये रैना आणि पाचवडचा जलवा हा विजयी झाला. पण नक्कीच बकासूरची गाडी मधल्या तासामध्ये असती तर नक्कीच विजय हा झाला असता. असो, हारजीत ही होतच राहते. पुढील मैदानामध्ये बकासूर सज्ज झालेला आहे. आता बघू आगामी काळात आगामी मैदानामध्ये बकासूर आता कोणत्या मैदानात येणार आहे हे आपण व्हिडिओद्वारे टाकूच. तर नक्कीच एक बकासूरसाठी एक लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद.